एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. नागराज मंजुळेच्या झुंड सिनेमातील बाबू छत्रीची हत्या, मित्राने दारूसाठी केला घात. नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाणे स्टेशन हद्दीतील नारा वस्तीत परिसरात प्रियांशू उर्फ झुंड चित्रपटातील छोटा छत्री याची मंगळवारी रात्री निर्घृण हत्या करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार प्रियांशूवर काही अज्ञात इसमांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. त्यात प्रियांशू गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात त्याला हलवण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेच्या काही तासातच पोलिसांनी आरोपी ध्रुवलाल बहादूर साहू याला अटक केली आहे. या प्रकरणात समोर आलेल्या माहितीनुसार मृत प्रियांशू हा मेकोसा बागचा रहिवासी होता. ध्रुव साहू नारा येथील रहिवासी होता. दोघांवरही चोरी आणि मारहाणीचे गुन्हे दाखल होते. घटनेच्या रात्री ध्रुव प्रियांशूला त्याच्या घरातून घेऊन गेला आणि नारा येथील ओम साई नगरी दोन येथील विनोद सोनकच्या बांधकाम सुरू असलेल्या घराजवळ बसला होता. तिथे त्यांनी दारू आणि गांजा प्राशन केला. दारू पिऊन त्यांच्यात काहीतरी वाद झाला. प्रियांशू सुरुवातीला ध्रुवला चाकूने धमकावत होता. त्यानंतर ध्रुव चाकू घेऊन आला. काही वेळानंतर वाद वाढला. रागाच्या भरात ध्रुवने प्रियांशूवर चाकूने वार केले आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा प्रियांशू अर्धनग्न अवस्थेत आढळला. त्याच्या शरीरावर प्लास्टिकची तार गुंडाळलेली होती. रक्ताने माखलेला त्याचा ओरडण्याचा आवाज आणि आरडाओरडा ऐकून स्थानिकांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांच्या पथकाने जखमी प्रियांशूला तातडीनं मेयो रुग्णालयात नेले, जिथे तपासणी दरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मृताच्या बहिणीच्या तक्रारीवरून जरीपटका पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला आहे आणि आरोपी ध्रुव साहूला ताब्यात घेतलेला आहे. मृत प्रियांशूवर चोरी, घरफोडी, मारहाणीचे पंधरा गुन्हे दाखल आहेत, तर आरोपी ध्रुववर पाच गुन्हे दाखल आहेत. हत्येमागील कारण शोधण्यासाठी पोलीस संपूर्ण प्रकरणाचा तपास करत असल्याची माहिती Arun Kshirsagar, P I, Jaripatka police station, Nagpur यांनी दिली आहे.
रात्री तीनच्या दरम्यान आपल्याला एक कंट्रोलला कॉल प्राप्त झाला की नारामध्ये एक जखमी इसमाला वायरने बांधून तो जखमी आहे. त्याप्रमाणे नाईट ऑफिसर तात्काळ तिथे गेला असता एक जखमी इसम जखमी मुलगा, इसम म्हणण्यापेक्षा मुलगा होता, त्याला वायरने बांधला होता. त्याच्या अंगावरती भरपूर चाकूसारख्या धारदार शस्त्राचे व्रण दिसत होते. त्यांनी ताबडतोब त्याला तात्काळ गाडीमध्ये टाकून मेयो हॉस्पिटलला रवाना केलं, परंतु त्याला उपचारापूर्वीच तो मयत असल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. सदर इसमाची माहिती घेतली असता सदरचा जो मयत आहे तो रेकॉर्डवरील गुन्हेगार बा प्रियांशू उर्फ बाबू छत्री असल्याचं आमच्या लक्षात आलं. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या घरच्यांशी संपर्क साधला असता घरच्यांशी घरच्यांच्या म्हणण्यानुसार त्याला काल रात्री ध्रुव साहू नावाचा मुलगा त्याच्यासोबत त्याला रात्री दहा साडेदहाच्या दरम्यान घेऊन गेला होता. त्यावेळेला बाबू छत्री हा खूप नशेत होता आणि त्याच्यानंतर आज सकाळी त्यांना माहिती पडलं की त्याला मारलेलं. त्याप्रमाणे बाबू छत्रीची बहीण शिल्पा छत्री हिच्या तक्रारीवरून मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आरोपी ध्रुव चा ध्रुपच्या ध्रुप शाहू याच्या अगेन्स्ट गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तपास चालू आहे.
आरोपी किती याच्यामध्ये काय संख्या?
याच्यामध्ये सध्या तिथे ते आरोपी एकच दिसून आलेला आहे. पुढे तपास चालू आहे, त्यामध्ये कोण नवीन निष्पन्न झाला तर.
Bureau report, S B N Marathi.